नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याकडून सर्वात जास्त विचारला जाणारा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजेच खरीप पिक विमा जो काही शासनाने सरकारने मंजूर केलेला आहे, हेक्टरी सतरा हजार रुपये अशा प्रमाणात जो काही पिक विमा सरकारने मंजूर केलेला आहे, हा पिक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती कधीपासून वाटप होणार आहे किंवा खात्यावरती कधीपासून जमा करण्यात येणार आहे, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत हे शेतकऱ्याकडून सतत विचारले जात आहेत. कारण हा पिक विमा मंजूर करून जवळपास एक महिनाभराच्या वर काळ उलटून गेलेला आहे. या पीक विम्यासोबतच अनुदान मंजूर करून शेतकऱ्याच्या बहुतांश शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले आहे. अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा झालेले आहे. परंतु आता हा जो काही या अनुदानासोबतचा मंजूर विमा आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा करण्यात येणार आहे, हा जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे, याच प्रश्नावरती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडीफार अशी माहिती पाहणार आहोत की कधीपर्यंत शेतकऱ्याला हा पीक विमा त्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार पंचवीसचा जो काही हा पीक विमा आहे, हा पीक विमा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या खरीपच्या खरीप हंगामाच्या अनुदानासोबतच जी काही घोषणा केली होती की हा पीक विमा हेक्टरी सतरा हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्याला देण्यात येईल. आता ही हेक्टरी सतरा हजाराचं जे काही प्रमाण आहे हे कमीत कमी आहे, कारण जी जिथे स शेतकऱ्याचे जास्तीत जास्त नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्याला या सतरा हजारापेक्षा जास्त जास्त रक्कम ही पीक विम्यामधून मिळू शकते, अशा प्रकारचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता परंतु यामध्ये हा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा आत्ताच शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकणार नाही अशा प्रकारची माहिती आहे. हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होण्यास जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंतचा काळ लागू शकतो. जानेवारी फेब्रुवारीनंतर हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकतो, त्यानंतरच हा पीक विमा शेतकऱ्याला मिळू शकतो, कारण सध्या अद्याप हा पीक विमा शेतकऱ्याला मिळणार नाही अशा प्रकारची जी काही माहिती आहे ती आपल्याला मिळालेली आहे. सरासरी जो काही उत्पन्नाची सरासरी आहे आकडेवारी, उत्पन्नाची आकडेवारी उत्पन्नाची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर हा पीक विमा शेतकऱ्याला देण्यात येत असतो. आता सर्व पिकांची जी काही उत्पन्नाची आकडेवारी आहे, बहुतांश थोड्या पिकाची उत्पन्नाची आकडेवारी ही जाहीर झालेली आहे, परंतु जास्त जे काही पिकं आहेत या पिकांची आकडेवारी, उत्पन्नाची आकडेवारी अजूनही जाहीर झालेली नाही. ही आकडेवारी जाहीर होण्यासाठी जानेवारीपर्यंतचा काळ असतो व त्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे जानेवारी ते किंवा फेब्रुवारीनंतर शेतकऱ्याला हा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आता यामध्ये शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे की कमीत कमी सतरा हजार व जास्तीत जास्त किती, तर जास्तीत जास्त जी काही पीक विम्याची रक्कम आहे ही अद्याप घोषित करण्यात आलेली नाही. परंतु ज्या शेतकऱ्याच्या जशा प्रकारे नुकसान झालेले आहे किंवा ज्या शेतकऱ्याचे पीक जास्त बाधित झालेले आहे, ज्या शेतकऱ्याच्या उत्पन्नावर जास्त प्र प्रमाणात जास्त प्रमाणात परिणाम झालेला आहे, अशा शेतकऱ्याला जास्तीत जास्त पीक विमा मिळण्याची शक्यता आहे व कमीत कमी हेक्टरी सतरा हजार इतक्या प्रमाणामध्ये हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहिती रोजची रोज पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.